नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता जी काही सात्विक फॅशनची ॲनिव्हर्सरी असते, ह्या ॲनिव्हर्सरीची पूर्ण तयारी सुरू झालेली असते. अंजली आणि आजी तर खूपच खुश असतात. मामी आणि मामा पण तिथे असतात. तर आता मामी काहीतरी बोलायला जाते तर आजी बोलतात की वल्लरी, तू थोडंसं तोंड शांत ठेव. तेवढ्यामध्ये आकाश बोलतो की तयारी तर पूर्ण झालेली आहे, परंतु दादाचं सर्व फोनवरच बोलायचं काम सुरू चाललंय, असं पण आकाश बोलत असतो. तेवढ्यात अंजली बोलते की चिंटू, अरे चिंटू, तुझं काय चाललंय, चल पटकन इकडे ये. आता हा अर्णव आपल्या बहिणीकडे बघतो आणि लगेच इकडे फोन बंद करतो. इकडे छान प्रकारे गुढीपाडव्याची जी पूजा असते ती मामी करत असतात. समोर गुढी उभारलेली असते. अंजली आणि आजी दोघी हात जोडून उभे असतात. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की चिंटू, अरे हात जोडून उभा राहा. आता लगेच चिंटू हात जोडतो. मामा लगेच खूप खुश होतात. आकाश पण खूप खुश होऊन जवळ उभा राहिलेला असतो. मामीची अगदी छान प्रकारे पूजा सुरू असते आणि आजी ज्या असतात त्या दोघी खूप कौतुक करत असतात. त्यावेळेस इकडे मामा बोलतात की खरोखर आता पुढल्या वर्षी आपल्या घरी आपल्या अर्णवची बायको पण असेल गुढीपाडव्याला. इकडे आता आजीला पण खूप आनंद होतो. तेवढ्यामध्ये थोडं मामांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं, तर आकाश लगेच मामाकडे बघतो आणि मामा लगेच आपल्या डोळ्यातलं पाणी पुसतात. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की तुझ्या डोळ्यामध्ये पाणी कसं, असं पण इकडे आजी जेव्हा मामांना विचारतात तर मामा बोलतात की मला थोडीशी आठवण आली. आता ह्या आजींचं मन थोडं भावूक होतं. तेवढ्यामध्ये अर्णवसुद्धा मामाकडे बघत राहतो. तर आजी बोलतात की खरोखर मला माहीत आहे तुला आठवण आली आहे, आज तुला आठवण आली आहे तिची मला माहीत आहे, असं पण आता आजी ह्या आपल्या मामांना बोलतात. आणि इकडे आता अर्णवलासुद्धा आपल्या आईची आठवण आलेली असते. त्यावेळेस इकडे अर्णवसुद्धा आईच्या आठवणीमध्ये पूर्णपणे बुडालेला असतो. तेवढ्यामध्ये मामी लगेच बोलतात की अहो, त्यांच्या आठवणींमध्ये जर डोळ्यामधून तुम्हाला पाणी काढायचं आहे तर आपण त्यांच्या आठवणीमध्ये सात्विक फॅशनमध्ये हा कार्यक्रम छान साजरा करूयात. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव बोलतो की तुम्ही पटकन या ऑफिसमध्ये, मी जातो पुढं, ते मागून आटपून या, असं पण अर्णव सर्वांना सांगतो. तर सर्वजण ठीक आहे असे बोलतात. त्यानंतर इकडे आता तेथून सर्वजण जातात. तर मामी लगेच ह्या आपल्या मामांना बोलतात की काय हो, तुमची बहीण जे आहे ती जाऊन खूप दिवस झालेले आहेत, तरी पण तुम्हाला आठवण येते का? त्यावेळेस इकडे मामा बोलतात की हे बघ, तुला बजावून सांगतो, शेवटी काही झालं तरी ती माझी बहीण आहे, प्रत्येक सणाला आपल्यासोबत असतेच ती, परंतु आता ती गेली आहे तर काय, असं पण मामा जेव्हा या मामींना सांगतात तर मामी लगेच बोलतात की तुम्हाला पुढे काही बोलायची गरज नाही आहे, असं पण मामी या आपल्या मामांना सांगतात. तर मामा वल्लरीला बोलतात की अगं वल्लरी, तुझ्या मनाला कसं काही वाटत नाही, त्यावेळेस इकडे मामी बोलतात की मी मनाने नाही तर डोक्याने विचार करणारी बाई आहे, समजलंस का? आजचा एवढा हा जो काही आनंदाचा दिवस आहे तो साजरा करायचा ना तुम्हाला, असं पण इकडे मामी ह्या मामांना सांगतात. तुम्हाला जर हा दिवस साजरा करायचा असेल तर तुम्हाला तोंड बंद ठेवावं लागणार आहे, असं पण मामी ह्या बोलत असतात. वर्धापन दिनाच्या सेलिब्रेशनला तुम्हाला ऑफिसला जायचं आहे ना, तर मग माझा मूड खराब करू नका, असं पण इकडे मामी ह्या मामांना सांगतात. गप्प म्हणजे गप्पच बसायचं, कळलं का, असं पण मामाला मामी बोलते. आता मामी बोलतात की हा माणूस कधी बोलेल आणि काय बोलेल हे मला सांगता येत नाही आहे. आता हा माणूस जो आहे तो सर्व विसरून जाणार आहे, असं पण इकडे आता मामी ह्या आपल्या मनाशी बोलत असतात. दुसरीकडे आता नम्रताच्या मोबाईलवर आकाशचा कॉल येतो. त्यामध्ये आता आपल्या ह्या नम्रताचा थोडासा घसा बसलेला असतो. आता इकडे ही नम्रता जी आहे ती आपल्या आकाशला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देते आणि आकाशसुद्धा गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. परंतु आता ह्या नम्रताचा चांगलाच घसा बसलेला असतो हे आकाशच्या लक्षात येतं. आकाश बोलतो की अगं नम्रता, तुझा तर आवाज पूर्णपणे बसलाय, मी तुझ्यासाठी औषध घेऊन येऊ का? तर नम्रता बोलते की नाही, मी औषधे घेतली आहेत, मला फरक पडेल, असं पण इकडे नम्रता ही म्हणत असते. त्यावेळेस इकडे आकाश बोलतो की अगं आज येतेस ना तू ऑफिसमध्ये, आज सात्विक फॅशनमध्ये अॅनिव्हर्सरीचा कार्यक्रम आहे, फाउंडेशन डे आहे, असं पण इकडे आता आकाश या नम्रताला सांगतो. तर नम्रता बोलते की अहो सर, परंतु मला इन्व्हिटेशन नव्हतं, मग मी कसं येईल, असं इकडे ही नम्रता ह्या आकाशला सांगते. तर आकाश बोलतो की बरोबर बोलते नम्रता, तू इन्व्हिटेशनशिवाय अजिबात कुठेच जायचं नाही, ओके बाय, नको येऊ, जाऊ दे, असं पण इकडे आकाश हा नम्रताला बोलतो आणि फोन ठेवतो. फोन ठेवल्यानंतर आकाश विचार करू लागतो की इन्व्हिटेशनशिवाय तरी कशी येणार बिचारी. त्यानंतर आता इकडे मामी ह्या बसलेल्या असतात, मामी पण बसलेले असतात. मामा बोलतात की चल पटकन आपल्याला फाउंडेशन डेला ऑफिसमध्ये जायचं आहे, सर्वजण वाट बघत असतील. तेवढ्यामध्ये आता ही जी काही मामी आहे ती ह्या मामांना बोलते की अहो तुम्हाला थोडीशी लाज नाही वाटत का, एवढं नटून थटून तुम्ही तिकडे निघालात, आपलं काय काम आहे तिथे? तर मामा बोलतात की अगं आपली माणसे आहेत तिथे, त्यांनी कधीही आत्तापर्यंत आपण बाहेरचे आहोत हे कधी वागून दाखवलेलं नाही आहे. त्यावेळेस इकडे मामी लगेच बोलतात की ती आहे तुमच्या बहिणीची मुले, त्यामुळे मला काही वाटत नाही आहे. अर्णवने स्वतः जो काही बिझनेस उभा केलेला आहे, अगं असं काय करतेस, शेवटी अर्णवने आपल्याला असं वागवलेलं नाही आहे, अजिबात तू अर्णवला एक शब्दसुद्धा बोलायचा नाही आहे. आणि अगं वल्लरी, तू ह्या घरची सून आहेस, तू जर नाही गेली तर कसं दिसेल सांग ना मला, असं पण मामा हे मामींना सांगत असतात. तर मामी बोलतात की मला नाही फरक पडत, आपण तिथे न गेल्यामुळे त्यांना तरी काय फरक पडणार आहे. त्या दिवशी माझ्या आकाशच्या नावावर जर सर्व जी काही प्रॉपर्टी होईल ना तेव्हा तोच माझ्यासाठी फाउंडेशन डे असेल, असं पण मामी खूप खुश होऊन या अविनाशला सांगत असतात.
ज्या दिवशी सात्विक फॅशनचं नाव वल्लरी फॅशन होईल ना, त्यावेळेस मी ऑफिसला जाईल फाउंडेशन डेसाठी, समजलंस का? हाच माझा फायनल निर्णय असेल, असं मामी ह्या मामांना सांगत असतात. तेव्हा मामांना मामींचा खूप राग आलेला असतो. आता मामी पुन्हा बोलतात की अगं वेड लागलं की काय तुला? हे बघ, तुला मी पुन्हा बजावून सांगतो, एक गोष्ट लक्षात ठेव चांगली, चुकीच्या मार्गावर मी माझ्या मुलाला जाऊन देणार नाही, असं मामा जेव्हा मामींना बजावून सांगतात तेव्हा मामी लगेच टाळ्या वाजते. मामी लगेच बोलते की अहो, प्रत्येक आईबाबा हे आपल्या मुलाला मोठे होण्याचं स्वप्न बघत असतात, तुम्ही तर तुमच्या मुलाला नोकर बनण्याचं स्वप्न बघणार आहे की काय? मला माझ्या मुलाला खूप मोठं मालक झालेलं बघायचं आहे, अगदी त्याला आराम खुर्चीमध्ये बसलेलं मला माझ्या डोळ्यांनी बघायचं आहे, असं मामी ह्या मामांना सांगतात आणि लगेच निघून जातात. दुसरीकडे आता मामा खूप टेन्शनमध्ये येतात. मामा बोलतात की ह्या बाईला काय करावं आणि काय नाही, अर्ध आयुष्य निघून गेलेलं आहे तरी ह्या बाईमध्ये काही सुधारणा नाही आहे, असं पण मामा हे बोलत असतात. आणि दुसरीकडे आता मित्रांनो, हा सात्विक फॅशनचा 12वा वर्धापन दिन असतो. सर्वजण छान तयार होऊन तिथे आलेले असतात, सेलिब्रेशन छान झालेलं असतं. लावण्या तिथे येते, लावण्या तिथे येते. आता अर्णव पण छान तयार होऊन तिथे येतो, आकाश पण छान तयार होऊन तिथे आलेला असतो. सर्वजण खूप खुश होऊन बघत असतात. अंजली आणि आजी पण तिथे आलेले असतात. अर्णव सर आमचं welcome करा बरं का, असं पण आजी आणि अंजली आपल्या अर्णवला मजे मजे बोलत असतात. आता लावण्यही त्यांचं स्वागत करत असतात. तेवढ्यामध्ये अर्णव लगेच बोलतो की मामा मामी का नाही आलेत? तर आता आजी लगेच बोलते की अरे बाळा, तुझी मामी जी आहे ना तिला रोडमध्ये एखादं साड्यांचं दुकान भेटलं असेल, त्यामुळे नाही आली मामी, असं पण आजी बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता या अर्णवच्या आईचं जे मशीन असतं त्याची जी आठवण असते ते मशीन आता समोर आणलेलं असतं आणि अर्णव आणि आजी दोघेही त्या मशीनकडे बघत राहतात. अंजली पण समोर असते, लावण्याजवळ उभी असते. त्यावेळेस इकडे आकाश बोलतो की ही मशीन इथे का आणलं? आकाश बोलतो की हे मशीन इथे कशासाठी? त्यावेळेस अर्णव बोलतो की मी हे मशीन आणायला सांगितलं आहे. तेवढ्यामध्ये अंजली लगेच बोलते की इंदोरच्या वाड्यामधून आणल्यापासून हे मशीन इथेच आहे, मला एकदा बघायचं आहे, असं पण ही अंजली आपल्या भावाला बोलते. तर अर्णव बोलतो की अगं ह्या फंक्शनमध्ये कसं बघणार आहे तू? त्यावेळेस इकडे आता अर्णव बोलतो की ठीक आहे, बघायचं आहे ना तुला मशीन, तुला दाखवतो मी, असं पण अर्णव ह्या अंजलीला बोलतो आणि ती मशीनवरला जो काही कपडा आहे तो बाजूला करतो. परंतु मित्रांनो, ते मशीन तर दुसरंच असतं. हा सर्व लावण्याचा गेम केलेला असतो, लावण्याने सर्व प्लॅनिंग केलेलं असतं. आता अर्णव ते मशीन बघतो तर ते चेंज मशीन असतं. आता अंजली आणि आजी यांना तर खूप मोठा धक्का बसतो आणि आकाश अर्णवला सुद्धा. सर्व ऑफिसमध्ये स्टाफसुद्धा एकमेकांकडे बघत राहतात, कारण सर्वांनी हे मशीन ऑलरेडी अगोदर बघितलेलं असतं आणि ते मशीन आज तिथे नसतं. आता लगेच अर्णव खूप भडकतो. अर्णव बोलतो की हे मशीन कुणी चेंज केलं? त्या मशीनकडेच बघत राहतो. आजी आणि अंजलीला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. मात्र लावण्या आता लगेच तोंडाला हात लावते आणि ह्या अर्णवला बोलते की काय आहे हे? त्यावेळेस इकडे अंजली बोलते की हे आईचं मशीन नाही आहे. आता अर्णवला पण माहीत असतं की हे आईचं मशीन नाही आहे. अर्णव लगेच खूप भडकतो. अर्णव बोलतो की हे कुठलं मशीन आहे? तेवढ्यामध्ये ऑफिसमधील PA जो असतो तो बोलतो की सर, अहो हेच मशीन आहे, आम्ही उघडण्याचं धाडस पण करीत नाही. तर अर्णव बोलतो मग मशीन गेलं कुठे? तेवढ्यात आता लावण्य लगेच बोलते की त्या ईश्वरी देसाईचंच काम असणार आहे. त्यावेळेस इकडे अर्णव खूपच भडकलेला असतो. परंतु आता जे काही ऑफिसमधील स्टाफ मुली असतात ह्या सर्व एकमेकींकडे बघत राहतात. तर लावण्य लगेच बोलते की हे सर्व त्या मुलीचंच काम आहे AIR, तुझा खूप विश्वास आहे ना तिच्यावर, तिनेच हे केलं आहे. आज सकाळपासून ती ऑफिसमध्ये दिसलीच नाही, तिनेच मशीन चेंज केलेलं आहे. काल तू तर तिला मशीनपासून लांब राहायला सांगितलं होतं ना, असं पण इकडे लावण्य ही अर्णवला बोलत असते. अर्णव हे सर्व तिने मुद्दामूनच केलं आहे. तर आजी आणि अंजली बोलतात की शक्यच नाही आहे, ईश्वरी कधीच असं करणार नाही. तेवढ्यामध्ये लावण्य बोलते की मी पर फक्त लॉजिक यूज केलं आहे. काल तिला ह्या सर्वांपासून लांब राहण्यासाठी सुद्धा इन्स्ट्रक्शन दिले गेले होते. तिला राग आला नसेल कशावरून, त्यामुळे तिने मुद्दामून हे सर्व केलं आहे, असं लावण्य ही बिचाऱ्या ईश्वरीवर आरोप लावत असते. एक मुलगी ते समोर येते आणि ती बोलते की मला ईश्वरीची डायरी आणि पेन सापडलाय बघा हा. तेवढ्यामध्ये आता ही लावण्य बोलते की चक्क अर्णवच्या केबिनमध्ये पेन आणि डायरी त्या ईश्वरीची, मग कशावरून ती मुलगी तिथे गेली नसेल, असं लावण्यही या अर्णवला भडकून देत असते. त्यानंतर पुन्हा बोलते की तुला आठवतं का, काल तुझ्या केबिनमध्ये ती आली होती तेव्हा तिच्या हातामध्ये ही डायरी आणि पेन होता, बघ अर्णव, असं पण लावण्य ही अर्णवला बोलत असते. त्यानंतरसुद्धा ती तुझ्या केबिनमध्ये गेली होती अर्णव, असं पण लावण्य ही अर्णवला बोलत असते. आता लावण्य लगेच बोलते की तिच्या वस्तू जर तुझ्या केबिनमध्ये आहे तर ती कशावरून तुझ्या केबिनमध्ये आली नाही? तर आजी लगेच बोलतात की अगं ती अर्णवची PA आहे, मग ती कधी येईल त्याच्या केबिनमध्ये, तुला काय करायचं गं, त्याला लावू लावू सांगते, असं आजी या लावण्याला बोलतात. त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की माझ्या आईच्या मशीनची खेळायचा तिने गुन्हा केलेला आहे, तिला कॉल कर लगेच आत्ताच्या आत्ता, असं अर्णव या लावण्याला बोलतो. तर लावण्य लगेच ईश्वरीला कॉल करते, परंतु ईश्वरीचा कॉल बंद येतो. त्यावेळेस इकडे अर्णव लगेच या आकाशला CCTV footage check करण्यासाठी सांगतो आणि मला आत्ताच्या आत्ता सर्व माहिती मिळायलाच हवी असं भडकलेला अर्णव आकाशला सांगतो. तर आकाश हो असं बोलतो. त्यावेळेस आता अर्णव खूपच भडकलेला असतो. आजी आणि अंजली खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. आता अर्णव बोलतो की काही जरी झालं तरी मी तिला सोडणार नाही आता, असं अर्णव एकटाच बडबड करत असतो. तरी देसाई तुला ही चूक खूप मागामध्ये पडणार आहे, असं पण आता अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये ईश्वरी आता इकडे असते, परंतु लावण्या लगेच आपल्या मनाशी बोलते की आज ईश्वरी देसाईचा आज ऑफिसमधील शेवटचा दिवस असणार आहे, बघूयात नेमकं काय होतं ते, असंही लावण्य आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये आतमधून कुणीतरी मशीन चालवण्याचा आवाज या अर्णवला येतो. आता अर्णव लगेच बोलतो की कोण चालवते आतमध्ये मशीन? आता ही ईश्वरीच आतमध्ये मशीन चालवत असते. तेवढ्यामध्ये सर्वजणांना आता तो मशीनचा आवाज येऊ लागतो. सर्वजण नेमकं मशीनचा आवाज कुठून येत आहे ते बघत असतात आणि ही ईश्वरीच मशीन चालवत असते, कारण ही खूप दिवसांची बंद पडलेली मशीन असते. ईश्वरीने ती ऑलरेडी चालवलेली असते. आता लावण्य आणि ती मुलगी जी असते ती एकमेकींकडे बघतात. आता अर्णव पण विचार करू लागतो की नेमकं मशीनचा आवाज कुठून येतोय. आता अर्णव इकडे तिकडे बघू लागतो, आजीसुद्धा बघत असतात. अंजली लगेच बोलते की अरे अर्णव, हा मशीनचा आवाज तर आपल्या आईच्या मशीनच्या आवाजासारखाच आहे. अर्णव ह्या आवाजाच्या दिशेने दुसऱ्या रूमकडे निघत जातो. खूप पळत जात असतो हा अर्णव, कारण त्याला आईची मशीन बघायची खूप उत्सुकता लागलेली असते आणि ऑलरेडी ती चालू झालेली असते. आता अर्णव इकडे रूममध्ये येतो तर ईश्वरी समोर ती मशीन चालवत असताना अर्णवच्या लक्षात येतं. अर्णव पाठीमागून बघतो तर ईश्वरी त्या मशीनवर काहीतरी शिवत पण असते, शिलाई करत असते. पण अर्णवला खूप आनंद होतो, कारण मित्रांनो या आपल्या ईश्वरीने ती मशीन चालू केलेली असते. खूप दिवसांपासून ही मशीन बंद असते आणि ईश्वरीने चक्क आज खूप मोठं सरप्राईज या आपल्या अर्णवला दिलेलं असतं. ईश्वरीकडेच बघत राहतो, परंतु ईश्वरीचं काही अर्णवकडे लक्षच नसतं. अर्णव अगदी एकटक या ईश्वरीकडे बघत राहतो. ती शिलाई करण्याचं काम सुरू असतं आणि अर्णव आता ईश्वरीकडेच बघत राहतो. त्या दिवशी असं बघायला मिळणार आहे की इकडे ही जी काही ईश्वरी असते ती अर्णवला बोलते की तुमच्या आईचं जे मशीन आहे ते मी चालू केलं आणि लगेच चालू झालं. अरे बरं का, मी तुमच्या आईच्या मशीनला न विचारता हात लावला असं पण इकडे आता ही ईश्वरी जी आहे ती या आपल्या अर्णवला बोलते आणि अर्णवच्या डोळ्यातून मित्रांनो अक्षरशः आनंदाश्रू आलेले असतात, कारण अर्णवला सुद्धा खूप आनंद झालेला असतो या ईश्वरीने जे काही मशीन चालू केलं असल्यामुळे. तर आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.